परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची जातीवादी मानसिकतेतून विटंबना करण्यात आलेली आहे आणि यापूर्वी संविधानावर अशा प्रकारचे हल्ले करण्यात आलेले आहेत. याचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडी नायगाव तालुक्याच्या वतीनं नायगाव शहर आणि नायगाव तालुक्यामध्ये कडकडीत बंद पाळून निषेध करण्यात आलेला आहे. तालुक्याचे तालुका अध्यक्ष साहेबराव कोपरेकर, उपाध्यक्ष सतीश वाघमारे, प्रभाकर घंटेवाड, माधव इंगळे, विलास वाघमारे, धम्मानंद सोनकांबळे, शुद्धोधन लांडगे, धम्मानंद जोंधळे, राहुल सोनकांबळे, ऋषिकेश धनवाडे इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी नांदेडवरून प्रतिनिधी जीवन वाघमारे, नायगाव, नांदेड.
भारतीय संविधानाचा
थोडं पाठीमागे, थोडं थोडं मागे सरका, म्हणजे बरोबर येतं. तुम्ही इकडे या थोडं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय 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 भीम, डॉक्टर बाबा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.